रस्त्याला आम्हाला काजू पण दिसलाय. तर प्रज्ञूची इच्छा झाली की मला काढायचं आहे काजू. हा बघा मस्त मोठा काजू आहे.
एवढी गोड असतात ना कुंबळं, खूप भारी लागतात कुंबळं बघ.
वा.
पदूंनी काजूच्या बोंडाची अवस्था काय केली नाही, पूर्ण फुल त्याला आवडला, एवढा गोड आहे
हम्म.
ना. करवंदीची एकदम जाळी अशी फुलले ना, असं घमघमाट सुटले, आंबट आंबट एक वेगळा घमघमाट येतो याचा आजूबाजूला करवंदाच्या फुलांचा पण पूर्ण भरले. सगळ्यांच्या बोटीला एवढा माल लागतो.
हो, कोणाला कमी जास्त असतो.
हा ना. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आलेलो आम्ही, आज दुसरा दिवस आहे. सकाळी लवकर जाणार होतो जरा बाहेर कामानिमित्त. दुपार झाले, एक बारा वाजून गेलेत आणि गावाला बारा वाजता दुपारचं कडक ऊन पडतं, खतरनाक, म्हणजे कडक साधं सुद्धा नाही, एकदम खतरनाक कडक ऊन. सकाळची थंडी असते. आम्ही उठलो सात साडेसातला, निवांत उठलो जरा, आणि प्रज्ञू पण आरामात उठला.
हम्म. हम्म.
प्रज्ञूला जरा काल थोडंसं असं झालेलं की ताप येतो की काय, कारण काल खूप प्रवास झाला आणि समुद्रावर पण गेलेलो, त्यामुळे थोडं
हम्म. हम्म.
आणि थंडी वाजत होती.
तापासारखं झालेलं, थंडी वाजत होती ना.
हम्म.
पण सकाळी फ्रेश झाला जरा, निवांतच आम्ही आहोत आता.
हम्म.
आता झालं आम्ही बानकोट वेशीच्या परिसरात, तिकडे आमचे काम आहे ते पण करायचं आहे. नंतर मग तिकडे जरा साखरीत पण जमल्यास जाऊ, जमल्यास आज जाऊ नाही तर उद्याला जाऊ.
उद्याला जाऊ आता.
पण आज व्हिडिओ स्टार्ट करतोय आम्ही. आता चाललो स्कूटीवर, स्कूटी बघितली चालू आहे का ते चालू आहे, आणि स्कूटीवरच आपण जाऊया बानकोट वेशीच्या परिसरात, तिकडे फिरून येऊ, काय काय बघायला मिळते ते बघूया.
चला मानकोटेश्वर फिरून येऊ.
आणि नंतर मग तिकडे जर जमल्यास तर आपल्याला फिश मासे खरेदी करता येतील, कारण की बोटी तिकडे तर सध्या कोलिम खूप येते. आणि सुकटची पण थोडी इन्क्वायरी करू, कारण खूप साऱ्या सुकटची इन्क्वायरी आमच्याकडे सुद्धा येतात.
मनी आम्ही येतो हा, जाऊ टाटा जाऊन येतो.
पिल्लू आहे तिच्यात.
शिम हा पदूने घेतलंय.
चावी घेतलीस काय स्कूटीची? चावी कुठे आहे?
हा पदूच्या हातात आहे.
आपल्या गाडीला भरपूर दिवस पुसलेली नाही, संध्याकाळी मस्त पाणी घेऊन चकाचक करूया जरा. चला आम्ही चाललोय आमच्या रस्त्याने इकडून, हा शॉर्टकट रस्ता आहे साक्री मार्गे. काजू बिजू आले त्यावेळेस भरपूर,
काजू आले त्यावेळेस पण थोडे अजून आताशी सुरुवात झाली म्हणजे.
कमी आहे जरा. हा एकदम पण जास्त नाही आले, एक पंधरा दिवसांनी मस्त होतील.
हा आम्हाला होतील. आम्हाला बघूया बिया खायला मिळतात का काजूच्या.
आपला कलम आता यावर्षी नाही आलाय बा, यावर्षी नाही आला कलम, मोहरच नाही काय गेला पूर्ण.
वर्षी नाही आलाय ना? हा काय नाही आला.
गेल्या वर्षी खूप आलेला.
गेल्या वर्षी आलेला. येतो कधी कधी एक वर्ष.
अरे फणस आलाय,
किती वर्षाने मला वाटते फणसावर फणस आलेले आहेत ह्या वर्षी. म्हणजे
जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष झाली असतील, पंधरा वर्ष झाली असतील, दहा वर्ष जास्त.
हो ना.
हा फणस पूर्वी यायचा, खूप मोठा मोठा फणस इकडे बुंदायला लागायचे. गेल्या वर्षी याच्यावरती मी घाव घातलेले बघा, <laughs> ते घाव घातले जर नाल असा तर तोडून टाकेल, तर त्यातला एक आला घाबरून.
हा हा आलाय. हा हा पण येईल आला तर.
हे आणि ह्यात पडणार नाहीत बहुतेक, हा राहील आता फणस.
हा हा हो
ह्याला आपल्याला कुडाय पाहिजे व्यवस्थित जरा. एकच आलाय पण येतील मला वाटतं पुढच्या त्या ह्या मला. हा आला म्हणजे येतील.
येते. ह्याला पण घाव घातले होते.
ह्याला पण घातले बघ,
तू फणस आलेत बघितलेस तू? बघ हे बघ.
तुला चष्मा काढशील तर दिसत नाही काय बघ. तर नॉनस्टॉप जाऊया.
हा
बी एस एन एलचा टावर झाला बघ समोर उंबरशेतला.
हा मोर्शीतला.
आणि काटवाडी बघा हे, आणि मागे मामाचं जे वाडा आहे.
हम्म हम्म.
हळूहळू लोक बघा ह्या टायमाला शेणपुळे टाकतात असे शेतामध्ये, नंतर कौलं टाकणार, नंतर भाजवण करणार.
हा अजून काय सुरू आहे आता शिमग्याच्या टायमाला होतेच.
भाजवण सुरू असेल
ते कौल वगैरे टाकलंय तिकडे.
आणि इथं गाव आहे, सारे गाव आहे.
इकडे खाली सांडा सांडा हे बघा पेंड्यांची पहिले बऱ्याच असायच्या, आता बघायला नाही मिळत.
हम्म. हम्म. अशा उडव्या पूर्वी किती असायच्या, क्वचितच दिसतात.
आता का हळूहळू बघायला पण नाही मिळणार.
हा हा,
आता कुठे दिसतात ते तुम्हाला व्हिडिओ मधून व्हिडिओ हा बघायला मिळत.
तेवढंच लाचचे काय काय ते मोठे आहेत तेवढचे.
इकडे आता आम्हाला रस्त्याला बोर लागले एक. हे बघा बोरं भरपूर झालेत. आम्ही म्हटलं थांबूया थोडा वेळ आणि बोरं खाऊया. गावाकडची बोरांची मजा वेगळी.
मला उलागली ती शेवटची बोर आहे.
हा बघा ना किती झालेत, सुकलेत पूर्ण ना. काय काय आहेत वरती.
हे बघ,
हे बघ
हॅलो काय
गोड आहेत का बघ खाऊन आधी.
आमटी आहे. तू खाली पकडा. हे बघ,
बघ खाली बघ कुठे पडतील ते.
हे पडली, पडली काय,
पडली पडली.
पडली पडली.
हम्म
तिकड बघ, तिकडची पडतो सांगते.
ती पण आहेत बरेच.
पडली
हम्म प्रज्ञा जमाव
जमाव.
बरीच पडली.
हे बघ, नावा करापुरती भेटली. मस्त झाडावरती सुकलेले असतात, एकदम गोड असतात, कारण वरतीच पिकले असतात ना ते.
हम्म गोड असतात.
गावाला येऊन या टायमाला सगळ्या गोष्टींचा नावा करतोय.
करवंद झाले
हे बघ
झाले इथं ठेसा करायला मस्त.
हे बघ करवंद. प्रज्ञू करवंदाला करदांदा बोलतो, करदांदा. ब्लॅक ब्लॅक नाही,
नाही ब्लॅक नाहीत, कच्चे आहेत.
एकदम पिकणार ब्लॅक कलर होणार.
गोर आहे.
गोर नाही, गोड
<laughs> पदूची बाय
गोर. साखरीच्या दांडावर आलोय, साखरीचं गाव.
परिसर
उद्याला येऊया.
आईकडे उद्याला जाऊ.
कलमालीचे कुळ केले कसे.
हा कुंपण घातले बघा कशी छान. गावाला अशी राखणी करायला लागतात आता ह्या वेळेला खूप राखण करावी लागते, नाही तर रानातले बोंडा खायला.
कुंबला बोंडा पण आहे. चला उतरा उतरा, कुंबला बोंडा सगळी मजा घ्यायची आता.
गाडी थांबवत थांबवत चाललंय. गाडी साईडला लावा, गाडी येईल रस्त्याला. प्रज्ञू बोंड बघ, हे बघ काय काय दिसतंय आज. नशीब आहे प्रज्ञूच आज आमच्या.
कुंबला पण आहे, कुंबला पण आहेत.
कुंबलं पण आहेत.
हो, साईडला बघ,
अरे हा हा किती दिवसाने कुंबलं खायला मिळाले. हे बघा खूप भारी लागतात हे मस्त. वाव किती पिकलेत, एकदम मस्त आहे बघ किती पिकलेत बघा कुंबलं.
जवळ आहेत ना, हाताला लागतील अशी.
वाव किती वर्षाने खायला मिळत आहेत, एकदम जवळजवळ आहेत.
जवळ पण आहेत एकदम. हे बोंडा बघ, हे बोंडा बघ,
प्रज्ञू हे खाऊन बघितलीस का? पुढे जाऊ नको पडशील.
अबे बोंडा बघा.
हे
ठीक आहे, चे खाजू ह्याला बिबारा नको हो, बिब्बा नाही घ्यायचा.
बघ हे बघ, थांब थांब मी देते तुला खाऊन.
हे बघा कुंबळं किती जवळ आहेत, एकदम जवळ आहेत.
हे खायचं असतं ते
वा, एवढी गोड असतात ना कोंबडं, खूप भारी,
वा,
एवढी भारी लागतात ना, अशीच खायचे, एवढी गोड असतात आणि बिया असतात त्यामध्ये, बिया चांगलं खायचे असतात.
मस्त
हम्म
तुझं आवडलं बोंडा?
असं वाटतं आम्ही खाल्लाय.
हम्म
हम्म.
कोंबड्या भेटतच नाही आणि कोंबड्याची झाडं पण रेअर झाली आता, कोणती खूप आहेत.
हे बघा इथे जवळ आहे का
हे शोधायला आपण अख्खा रानबालती करायचो लहानपणी. ही बोंड गावाकडचा रानमेवा आहे. आपण काजू, आंबे, फणस हे फक्त बोलतो, पण कोकणामध्ये बरीच सारी अशी फळं आहेत ना जी बऱ्याच जणांना माहिती नसतील. तर हे बिबवे, ह्याचा खूप किंमत आहे, एक दोन रुपयाला एक मिळतो.
हा ओल सुका बिबू आहे. ह्याचा गावाला कुठे रानामध्ये काटा लागला किंवा कापलं
हां, पाय कापलं वगैरे, पाय कापलं वगैरे सर्जरी केल्यानंतर हे लावायचे,
हे लावतात. हे आतमध्ये त्याच्यामध्ये लावलं ना व्यवस्थित की ब जखम बरी होते लगेच.
सुकतं ते ऑटोमॅटिक, बरं पण होतं. तर हे अजून तयार होतं, हे बघ तयार काय काय असे पिकल्यानंतर एकदम असे ऑरेंज होतात, अजून याच्यापेक्षा ऑरेंज होतात. तिकडे आहे बघा, गेल्या वर्षी व्हिडिओ केलेला मी, तर तिकडे आहेत वरती, वरती भरपूर आहेत, पण वरती चढायला लागेल.
बारीक आहे
हां, छोटीशी चढायला चढलो असतो मी, पण मस्त वाटलं जरा इकडे. कोंबडं खाल्ली, कोंबड्या बरीच काढलीत, म्हणजे जवळपास होती सगळी काढली.
एवढी जमली. अजून आहेत.
कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटले सांगा कमेंट करून. तुमच्याकडे यांना काय बोलतात ते पण सांगा.
हा बघ प्रज्ञू खातोय सारखा.
कोकणात सर्रास ह्याला कोंबडेच बोलतात.
आमच्याकडे कुमेर बोलतात. आणि हे पक्ष पक्ष पण पक्षी पक्षी खूप आवडीने खातात हे.
गोड फळ एकदम, पक्ष्यांच्या आवडीचं आहे. आतमध्ये असे बीजा असतात पण त्या गोड असतात बघा, नरम एकदम नाजूक फळ असते.
हो, ते दिसतंय आजीचं घर.
हा
कुठं आहे आजीचं घर?
आता आपण आलो असतो तर आजीला भेटायला गेलो असतो लगेच.
तो बघ,
तो बिचारे माझ्या आजीचं घर दिसते वरतीच आहे एकदम. तुम्हाला दिसते का नाही ते बघा इथे समोर एकदम.
तुम्हाला तुम्हाला नाही दिसणार, मला दिसतोय तो बघ.
हा तुला दिसला?
हम्म, प्रदूला दिसलं आजीचं घर.
Good boy. आपण जाऊया उद्याला, उद्या जाऊया आजीच्या घरी.
उद्या जाऊया, उद्या. ही कलमा यांचीच आहे, ती बघा इकडे
हा इकडे हे आमचे
तो बघ सगळ्यात मोठा,
कलम आहे, खाली काजूचं झाड आहे,
काजू आहेत. हो
सगळ्यात मोठा बघतो
काजूचे बिया. हम्म,
तो दिसते ते साखरीचं गाव आहे.
तो, सगळ्यात
चला उद्याला जाऊ आपण साखरीच्या
उद्याला
मोठा बघ
घरी.
येऊया निवांत आपण साखरीला.
हम्म
तो बघ सगळ्यात मोठा आपला घर.
सगळ्यात मोठं आता. अहो ही लिटी बघा किती आले. दर वर म्हणजे दोन वर्षापूर्वी आम्ही ह्या लिटीची व्हिडिओ बनवलेली.
दोन कितीतरी आंबे काढलेले गोड गोड.
आणि हा आंबा एवढा गोड आहे ना, आणि ही आली ना तर भरभरून येते एकदम.
बघ किती आले, झूम कर ना.
किती आले बघा, तुम्ही झूम करून दाखवा जरा.
हा हे बघा किती आले,
खूप आली तर म्हणजे एकदम खूप येते.
भरपूर येते लिटी भरपूर. आणि हे मेच्या एंडिंग पर्यंत असते.
आणि आणि ही दोन वर्षांनीच येते. हा
एवढं
मग आम्ही इकडे येतो काढायला.
गेल्या वर्षी नव्हती आली, त्याच्या आदल्या वर्षी आलेली ही.
हे रानटी झाड आहे, म्हणजे रानटी आंबा आहे, पण एवढा गोड आहे ना, ह्याला बोरल्याची लिटी बोलतात ना, पण भारी लागते.
हो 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 बरं
तिकडे पुढे एक आंबा आहे, असे बोरी इकडचे रानातले काय ना काहीतरी झाडं असतात ना, एकदम भारी असतात.
चौकाच रस्त्याला आम्हाला काजू पण दिसलाय. तर प्रज्ञूची इच्छा झाली की मला काढायचं आहे काजू. हा बघा मस्त मोठा काजू आहे. तर प्रज्ञू आमचा काढतोय काजू.
हम्म, एवढा मोठा.
आज प्रज्ञूचं आमच्या नशीबच आहे, काय काय बघायला मिळतं त्याला. रानातला रानमेवा खायला पण मिळतोय. प्रज्ञू कसं वाटतंय तुला?
मस्त
काय काय खायला मिळालं तुला रानातल्या वस्तू? काजू मिळाला, कुंबळं मिळाली, बोंड मिळाली. खूप छान, मस्त वाटतंय. मुलांना आनंद मिळतो त्याच्यामध्ये. कसा लागला काजू?
मस्त
हा
अरे मोठा पीस आहे एकदम.
मस्त.
ते बी टाकून दे, बी चावशील नाही तर. नवा करू दे, ह्या वर्षीचा नवा पहिला नवा आहे.
हो
हा, काय खोडा आहे,
गोड आहे.
ते खोडा खाऊन बघ. बी काढून देतो.
हा बी काढून दे त्याला, खाऊ दे त्याला. त्याचा रस खूप छान असतो तो, आणि मीठ लावून तर आणखीन भारी लागतो.
हम्म मीठ लावून ते उकळून पण खातात.
हो हो आपण
हे करवंद नेणार आम्ही संध्याकाळी चटणी करायला, पाट्यावरची चटणी. हो
चला
भरपूर करवंद आहे तिथे. करवंदीचा एवढा प्रमाण आहे ना गावाला, खूप करवंद आहेत.
मुंबईला भरपूर असतील ना.
शपथ चिकला बघ,
निसर्गाने काय आज पूर्ण सगळं दाखवायचंच ठरवलंय की काय आपल्याला आज?
चिकला चिकला
चल प्रज्ञू बघायला ये.
तयार चिकला एकदम आहेत. हे बघ एकदम भारी पिकलीत पण. आणि ही नेली तर लगेच दोन दिवसात पिकतील. हे बघा भारी
किती वर्षाने खात असेल मी.
हो ना. हे बघा
मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय.
पुढे गेलो तर आपल्याला ककनेरा पण भेटतील. ककनेऱ्याचा एक स्पॉट माहिती आहे मला,
ककनेरा म्हणजे काय ते ना माहिती मला.
ते असे आंबट गोड लागतात.
हा
हा त्यांना सिंगल बी असते.
हम्म मस्त. हे तोडून आपण नेऊ शकतो ना?
हे लाल तयार आहेत पूर्ण, लाल झाले म्हणजे तयार एकदम. हे पूर्ण लगेच पिकणार एका दिवसात, एका रात्रीत.
हे नेऊ मुंबईला, नवा करते घरात दिलं सगळं.
हा पोरा पोरा घेतील सगळ्यांना, मस्त वाटेल. घेऊन जाऊया
छान वाटेल, सगळेजण आवडीने खातील.
आम्ही. ह्या फळांसाठी किती हे करायचं. हे कपडा नको पाडू काजू. लिटीवर लिटी किती आले, भरपूर आले यावर्षी. आंबे भरपूर मिळणार खायला.
काय
अहो पिकल्यात बंदुकड्या. अरे काय काय खायचं आहे बा, बंदुकड्या पिकल्यात.
एक नंबर.
पाडू.
पडते दिसतील का पण?
पदूंनी काजूच्या बोंडाची अवस्था काय केली नाही, पूर्ण फुल त्याला आवडला, एवढा गोड आहे
हम्म.
ना, सुपर आहे. करवंदीची एकदम जाळी अशी फुलले ना, असं घमघमाट सुटला, आंबट आंबट एक वेगळा घमघमाट येतो याचा आजूबाजूला करवंदाच्या फुलांचा पण. पूर्ण भरले, पूर्ण भरले बघा करवंदाची फुलं.
तुम्ही मंदुकडे पाडाल खरे, पण ते खाली जाम
यांची पण चटणी करतात फुलांची.
तुम्हाला तर इथले हा आपला लकी स्पॉट आहे.
आपला लकी स्पॉट आहे इथे, आपल्याला अळंबी पण सापडलेली अचानक.
नशीब मंदुगडी पण लांब होती पण ती जवळच मिळाली बघा.
मंदुकड्या बघा, हे बघा
ह्याच्यामध्ये एवढा मध असतो ना, खूप भारी लागतं, मला खूप आवडते. मंदुकडे बोलतो आम्ही.
मंदुकड्या डोळ्या टाकतात ना आपण पाणी, तशा वाटतात <laughs> डोळ्या टाकतात ना.
हा तशाच असतात या. पण तू बघा हे हे कधी बघितलंस तू?
किती मधुर गोड असं माहिती काय हे.
हे बघ, खाऊन बघ, एकदम गोड असतं ते.
कधी अशी फळं तुम्ही खाल्ली पण नसाल मुंबईला.
हा तुम्हाला हे सगळं अनुभवायला भेटते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं हे आम्ही गावी ह्या सगळ्या गोष्टी खाल्लेल्या आहेत लहानपणी आणि जे गावाला राहिलेत त्यांना खरोखर माहिती आहे ह्या गोष्टी.
हम्म हम्म हम्म. आतमधून मध कसं आहे बघा, ह्या पूर्ण गोड मध असते एकदम.
हो,
बी खायचे नसते, चुकून फेकून द्यायचे.
मी फेकली.
आणि पूर्ण तोंड <laughs> चिकट चिकट होतं.
चिकट होतं त्याने. हां,
या अशा मंदुकड्या मस्त गावाला खायची मजा असते. वरती खूप सारे पिकले आहेत बघा तिकडे. कोणा कोणाला काय माहिती आहे लहानपणीच्या सगळ्या गोष्टी, ज्यांनी अनुभव घेतला असेल त्यांना बरोबर माहिती असेल. व्हिडिओ बघून ते लोक रिलेट करतील या व्हिडिओ.
चावी घे, चावी.
तिकडे पण आहेत बघा, वरती पण खूप आहे तिकडे.
रस्ता नेहमीचा आम्ही गावी असलो की इकडे अपलोड करायला यायचो.
व्हिडिओ अपलोडिंग करायचा टायमिंग आपला इकडे असायचा,
हा, इकडेच यायचो.
इकडे जायचो आम्ही व्हिडिओ अपलोडिंग करायला.
ते तर नाही गावामध्ये, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं
हा वायफाय आता आलेत गावामध्ये. हा आता किती चार पाच वर्षानंतर वायफाय आपल्याकडे आलाय.
आलाय ते एक आमचं गाव.
इथे पण यायचो, त्या झाडाखाली बसायचो इथे.
आणि हा मेन पिराच्या इथे जास्त करून बऱ्याच साऱ्या व्हिडिओ आपल्या इथेच गावाकडचे अपलोड व्हायच्या.
हा इथे इथे जास्त करून यायचो, इथेच अपलोड झाल्या.
हो हो ना, कांदीसोबत हा आता बालकोटला जाण्याचा रस्ता.
वेळास बालकोट. त्याच्या अगोदर इकडे पूर्ण खाडी आहे ना, ही नदी आहे इकडे, इकडे खाडी होते. आता बोटी येतात सगळे, कोलीम येते आपल्याला बघायला जायचं आहे.
हम्म, पदूचे फोटो छान येते. सुरूचं झाड आहे, मस्त वाटतं.
झाडांना फळ पण आहे.
हम्म, सुरूच्या झाडाखाली गारवा छान येतो, थंडावा.
यशची बोट आहे या साईडला बघ, दिसतंय ती यशची बोट आहे.
बघा ही आहे ना. हा,
याला फोन केला होता ये पंधरा मध्ये.
काका चालले. अच्छा,
इथे थांबलो. इथे या टायमाला कोलबीच्या टायमाला कोलबी पण अशी काटा लागतो. आता इकडे ह्या टायमाला आहे ना पूर्ण जवळा सध्या यशची बोट इथेच लागणार आहे. आणि जवळा सुकवायसाठी इकडे ताडपत्री लावले, ताडपत्रीवरती सुकवतात. आणि काय काय ठिकाणी कातळ असतो तर कातळा सुकवतात, लगेच सुकतो एका दिवसात. सध्या किती आहे काय माहिती आहे, बघूया जरा. इकडे एक बोट लागले, गावातल्या बोट इकडे लागतात आणि पूर्ण जवळा साफ करून एका साईडला आणला तो. ती यशची बोट तिकडे लागली, होडीने माल उतरतले वाटतं बहुतेक. ताजा ताजा जवळा. किती किलो होता आज? कमी झाला? दोनशे अडीचशे किलो कधी कधी मिळतो. हे दगड किती जुने आहेत बघा. ते बघा आले इकडे होडी, बोटीतनं माल उतरला. किती किलो बघूया, दोनशे किलो आहे, शंभर किलो आहे, किती किलो आहे.
लवकर लवकर लवकर. काय जवलाय काय काका, बरे आहेत ना? यश भाव <laughs> या या.
वर मग शापूत लावलं, नाचून नाचून. वर मग नाचा कसं? वर मग नाचा कसं? वर मग नाचा. हे आलं की बोलायला पण टाइम नाही.
हो गडबडच आहे आज. किती फ्रेश जवळा आहे, चिकना चिकना
दिसतंय बघ आणि झाडा बघ किती आहे.
फ्रेश जवळा.
फोटो काढ असा.
इकडे या, इकडे बघायला.
सतीश, आज समुद्रात मोठा साप मासा दिसला एकदम.
हो मा
हा मच्छी खात होता, यशला यश मारून दिला.
काय बोलताय मोठा? आज किती होता माल?
आज आहे तरी पण पावणे दोनशे किलो.
किती? पावणे दोनशे.
हा, तो पण पावणे दोनशे किलो.
सुकवून
हा, हे अशी घाई हो आमची.
धावा धावा असतो नुसते.
सर्व धावा धाव.
फोन उचलाय टाइम नाही. <laughs>
अजून एक पगार फुल भरून.
मग मोठी कोलबी आहे याच्यामध्ये.
एकदम नको घालू काल.
दोन जास्त येतील. मग मोठी कोलबी.
काका ही धावपळ कशासाठी? जागा पकडायसाठी काय? मग मग
नाही, घालायसाठी आता सुका सुकायला पाहिजे नाही तेव्हा.
अच्छा, मला की नाही तर भरती लागेल मग.
हा, नाही तो नाही सुकायला पाहिजे ना लवकर.
सुकायला पाहिजे ना म्हणून घाई करताय.
अच्छा, मग संध्याकाळ पण सुकणार नाही, तर जेवढा लेट करणार तेवढा सुकणार नाही असं असं.
हा बरोबर. आता कसं
हा बरोबर बरोबर. सुकायला पाहिजे, टायमाचा सगळा व्हॅल्यू आहे. म्हणजे एका दिवस संध्याकाळ पण सुकला पाहिजे,
हा बघी.
जागा नसल्यामुळे इथं घालायला लागतं सर्व.
संध्याकाळपर्यंत सुकायला पाहिजे ना लवकर.
सुकेल सुकेल.
तुमच्याकडे साखर असतं तर आमच्याकडे साखरीला
तरी किती दिवस झाले असतील तर यश? दहा एक दिवस झाले असतील जवला सध्या कंटिन्यू महिना जवलाच सध्या जवलाच येतोय महिनाभर.
महिना व्हायला
भारी भारी ताजं ताजं जवला. आणि हे ब- ताजं ताजं तुम्ही बनवून खाल ना एकदम आम्ही बनवू.
एकदम टेस्टी. सध्या आंब्याची कैरी घालायची एक नंबर. इकडे पूर्ण कासा हे ताडपत्री सुकत घालतात तिकडे, सुकतं लगेच. इथे आता हा एका पगाराचा माल उतरलाय. बोटीतनं पगारात आणायचा, पगारात इकडे खाली उतरायचा. आता यश बोला अजून एक पगार भरून पूर्ण माल आलाय, तर चला जाऊया तिकडे.
ये लगेच चल, लगेच चल, तू ये, चल.
ह्याला ह्याला पण यायचंय.
सर्व धावा धावा भरपूर घाई. आज लेट झालो ना.
हा.
आज पुढे दिव्याकरच्या पुढे पुढून आणला जावला. आज भरपूर लांब गेला जावला.
केळशीतलं दिसले नाही बोटी आज कुठं?
केळशीत आलत ना अजून.
नाही आले ना?
अजून बऱ्याच लांब आहेत ते, तिकडेच असतील.
हो ना.
बोलावतोय चल. आणि पद्मू पण आला.
अरे हलते बघ किती बोट.
पद्मू कसा वाटतंय?
<laughs>
थोडी कसा मजा वाटते?
मस्त. बोलो काकाकडे जाऊया बघायला मग. काका बरे आहेत ना?
आई काकांनी ओळखलं तुला.
<laughs> बोटीत ना नुसता जवला फ्रेश माल उतरत आहेत.
ती पण घे. तुम्ही देशी जाऊ ना तो. चल पटापट
खतरनाक फ्रेश माल एकदम. अर्धा एवढा एक तो बोटी भरून तिकडे गेलाय, एक होडी भरून.
काय काय असे आणणार तो.
सगळ्यांच्या बोटीला एवढा माल लागतो?
हो, कोणाला कमी जास्त असतो.
हा ना,
हो हा, किती झाले भरतील?
जवळा मिळतो पण मेहनत पण तेवढीच आहे. ह्या बोटीतनच मी व्हिडिओ केला. पप्पा पप्पा कुठे गेलेला फिशिंग करायला? पप्पा फिशिंग करायला इकडेच आलेला, माहिती आहे तुला? इकडे फिशिंग करायला आलेलो मी, बोटीमध्ये व्हिडिओ केलेला तो ह्याच्यामध्ये.
हा काय आहे?
हा फिरवायची बोट फिरवायचा आहे तो. या बग्यावरती सुकवल्यात कशा, या बग्यावरती सुकवतात अशा इकडे.
गोलमार पडला तो.
<laughs> पाणी बघ किती निवळ आहे एकदम. त्या टायमाला मच्छी जास्त येते.
आम्ही पुढे चाललोय, नाश्ता पाणी वगैरे करू काहीतरी.
जरा नाश्ता पाणी करूया.
मला खायचं लॉलीपॉप.
<laughs>
लॉलीपॉप केली.
जेली चॉकलेट बाबा माकड.
हा लॉलीपॉप. हा लॉली.
काजूचं घरांचं सीझन सुरू झालंय. काय काय ठिकाणी लवकर होतो, आमच्या साईडला थोडेसे उशिराच येतात काजू.
हे काय?
तनुसाठी घेतले खास.
ए हे ठीक आहे, तसा नाही खायचा, साल काढायची असते नंतर.
थांब थांब, तसं नाही खायचं, त्याची साल काढायची डायरेक्ट नाही.
थांबा ते एकदम कवळ्या आहेत, जून नाहीत पण कवळे आहेत अजून. जून असतात अजून जाड असतात गे.
पण हे खायला पण खूप चांगले.
हा, कवळे चांगले लागतात ना जास्त.
हे बघ, खाऊन दाखव. हा बघ, कवळेच छान लागतात ना खायला आणि भाजीमध्ये पण चांगले शिजतात पण ते
हम्म, काजू एकदम नरम नरम मस्त लागते. कोवळा कोवळा काजूचा गर. हम्म, कुरकुरीत मस्त ना.
काहीतरी.
रस्सा वडा आम्ही इकडे खायला आलेलो आहेत बानकोड वे वेशवी कोळीवाडा.
हा,
तर तुला काय पाहिजे? वडापाव?
वडापाव खा.
मग काय पाहिजे?
पाणी.
आमलेट पाव. आम्ही यशच्या घरी आलो, जवळजवळ एक अर्धा तासापेक्षा जास्त बसलो इकडे. एक तास झाला असेल ना? हा बदो, मस्त वाटलं.
हो मग साडेचार वाजले.
आणि घराचं काम चाललंय यशच्या इथे. <laughs> बऱ्याच दिवसानंतर भेटलं, तीन चार महिन्याने भेटलं.
बऱ्याच दिवसानंतर, तीन चार महिन्यानंतर आता आलाय गावी.
आता भेटू शिमग्याला.
शिमग्याला भेटा आता.
आणि यशच्या मम्मीने यशने आम्हाला कोलीम दिलाय, ओला आणि सुका पण. छान वाटलं. <laughs> जवला.
जाऊला जाऊला.
जावला जावला सध्या जवळच होतो ना.
हम्म, सध्या जाऊला येतो.
हम्म, काम चालू आहे घराचं जरा, आणि सध्या बिझीच आहे तो जरा. बोटी बिटीवरती परत सुकवायचा, संध्याकाळी रात्री मला उचलायचा, परत महाडला जायला लागतं ना.
सकाळी महाडला असं पंधरा पंधरा एक तास असेच जातात दिवसाचे, फक्त चार पाच तास झोप.
सकाळी जातात दिवसाचे. व्हिडिओ पण कमी झाले आता तुझ्या.
कमी कमी झाले. कंटेन आहेत पण काही टाइम नाही भेटत.
कामात बिझी असलं की. काका बरे आहेत ना? हो, त्याला जाऊया होतो.
आता साखळी.
तेव्हा आम्ही आलो बानकोटमध्ये वेशवीत, आपला मित्र यशला भेटलो, त्यांच्या घरी बराच टाइम थांबलो. यशची मिसेस, त्यांचा वाढदिवस पण होता, ते थोडंसं तिकडे त्यांना विश पण केलं आणि नंतर मग आता चाललो आहे. पण चल जायचं आहे. आणि आता आम्ही जाताना बघूया मामाकडे गेलो तर जाताना असं जाऊ. साखरीत उद्या जाणार आहे, उद्याला परत आम्हाला परतीचा प्रवास, उद्याला परत पनवेलला पण जायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण जसं येताना रानमेवा खाल्ला आहे, पूर्ण बानकोटला फिरलो, इकडे जास्त शूट नाही केलं. चला आता बाबूला बघितलास तो यशचा बाबू?
हा,
हां, यश काकाचा बाबू बघितलास? छोटा छोटा आहे ना, त्या झोपाळा गेला ना तो,
मला पण झोपला होता बघ लहानपणी.
तुझा पण झोपाळा होता ना पाळणा. तर चला मंडळी, फिरले पूर्ण आज दिवसभराचा व्हिडिओ झाला. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. गावाकडच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे ओव्हरऑल. आणि गावाला भरपूर दिवसानंतर आल्यानंतर मजा एक वेगळी असते. प्रज्ञूला पण चांगलं वाटलं ना प्रज्ञू? चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तो स्वतःची काळजी घ्या, तोपर्यंत बाय बाय.
बाय.